बल्लाळेश्वर महादेव मंदिर, Jejuri, Purandar, पुणे. बल्लाळेश्वर मंदिरामध्ये आपण आता आलो आहे. हे पाहू शकतो बल्लाळेश्वर महादेवाचे मंदिर आहे. मंदिरात जाताना आपणाला असं नंदी पाहायला भेटत आहे. लगेच आपल्याला हनुमान रायाची मूर्ती आहे.
जय देव जय देव. जय मंगलमूर्ती दर्शन मात्र मन कामना होती. जय देव
मंगळमूर्ती
ब्रह्मांड दिसे शंके काळ त्रैनयनी गळा, लावण्य सुंदर मस्तकी
तेथून
जय वाहे जुळजुळा.
जय
जय देव जय देव जय श्री शंकरा.
शंकरा जय श्री शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव.
आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा भोळा नैने निशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, जळ चंद्रकांत निळा, ऐसा शंकर शोभे उमा जय देव जय देव जय श्री शंकरा.
मूर्ती जय
आरती ओवाळू तुझ
आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय.
पूर्वी जैसे सागर मंथन पै केले, त्यामागे योजित हरले. तेव्हा सुख प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा. आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय. व्याघ्रांबर कंबर सुंदर वरदा, पंचानन मनोहर
व्याघ्रांबर सुंदर बलदारे, पंचानन मोहन केशर सुतारे.
कोटी तेजी उदाचे विस्तारी, प्रभू त्रिशूल दाता अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा.
आरती ओवाळू कर्पूर जय देव जय देव.
बाळा जय देव जय घालीन पायी चरण डोळ्यान पाणी प्रेमे आलिंगन आनंद
वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंद भावे ओवाळीन.
त्वमेव माता
माता
माता पिता त्वमेव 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 सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव कायेन
पिता त्वमेव त्वमेव विद्या
कायेन वाचा
वाचा मनसा.
वा बुद्धात्मना प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै
यज्ञं सकलं परस्मै नारायण.
अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव श्रीधरं माधवं
श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं सुखं.
गोपिका वल्लभं जानकी नायकं.
हरे
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे.
राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम राम हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
ओम नमः शिवाय.
शंभो महादेवा. शिवलिंग लिंग चंद्रमौळी तुझ
कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माता मुकुटी झळाळी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझ शंभो
मज कोण तारी. महादेवा. शिवलिंग लिंग लिंगाय नमः. ओम नमः शिवाय नमः.
नाही नाही
झाली बाई छान. शंभो महादेवा. शिवलिंग लिंग.
बल्लाळेश्वर महादेवाचे मंदिर पाहू शकतो आपण. आपणाला वरून आपणाला असं जायला मार्ग आहे. वरच्या बाजूने सुद्धा आत येऊ शकतो म्हणजे आपण या बाजूला व या बाजूला नाही. महादेवाचे दर्शन घेऊन आपण आता बाकीचा जो परिसर आहे तो पाहण्यासाठी जाऊ. याही बाजूने आपल्याला वरून खाली येता येते. असा बारव आहे. शिलालेख नाही पाहायला भेटला कुठंच.
आपण आता वरील बाजूने एकदा पूर्ण पाहून येऊ. वर आल्यानंतर हा आपणाला तलाव पाहायला भेटत आहे. तलावाच्या आत भिंतीमध्ये मंदिर आहे आणि तलावाचे या दुरुस्तीचे काम चालू आहे. या अशा रस्त्याने या तलावामध्ये जाऊ शकतो. पेशवेकालीन तलाव आहे हा, मोठा तलाव आहे. या अशा मार्गाने आपण आत जाऊ शकतो बल्लाळेश्वराच्या मंदिरामध्ये. मध्ये जाऊ आपण.
चला, पूर्ण आपण आता बल्लाळेश्वर महादेवाचे मंदिर पाहिलं आहे व आजूबाजूचा परिसरसुद्धा पाहिला आहे. व आता आपण परतीच्या प्रवासाला निघू. तुळशी वृंदावन बाजूला एक मंदिर आहे छोटेखानी, पाहू शकते असं. Jejuri गड हा बल्लाळेश्वर तलाव व त्या ठिकाणी बल्लाळेश्वर मंदिर आहे. वर कडेपठार आणि कडेपठारला जाणारा रोड असा हा व जो जानाई देवी आणि लेणी आहे ते या ठिकाणावरून वरून जाऊन असं या ठिकाणी यायचं आहे व आपणाला खाली उतरायचं आहे आणि पुन्हा वर थोडंसं चढायचं आहे. सुंदर ट्रेक आहे. Jejuri च्या भागातील सर्व ऐतिहासिक वास्तू आपण एका दिवसामध्ये पाहू शकतो. पेशवेकालीन वास्तू आहे Jejuri मधील बल्लाळेश्वर मंदिराकडे जाताना जो तलाव आहे बल्लाळेश्वर तलाव, त्याच्या बाजूला जाताना ही पेशवेकालीन वास्तू आहे. आज जायचा रस्ता बंद केला आहे, ऑफिस टाईप आहे.